आगामी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन, पोलीस विभाग व चंद्रपूर महानगरपालिकेद्वारे मूर्ती विसर्जन स्थळी करण्यात येणाऱ्या व्यवस्थेची गुरुवारी एकोणतीस ऑगस्ट रोजी संयुक्तरित्या पाहणी करण्यात आली. याप्रसंगी मनपा आयुक्त तथा प्रशासक विपिन पालिवाल यांनी आवश्यक त्या सुधारणा सूचित करून पुढील तीन ते चार दिवसात संपूर्ण व्यवस्था निश्चित करण्याचे निर्देश दिले. येत्या सात सप्टेंबरपासून गणेशोत्सवात सुरुवात होत असून मोठ्या प्रमाणात साजरा होणाऱ्या या उत्सवात सार्वजनिक गणेश मंडळातर्फे आकार व उंचीने मोठ्या असलेल्या मूर्तीची स्थापना करण्यात येते. शहरात तीनशेहून अधिक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत. या सर्व मूर्तीचे विसर्जन एकाच जागी सुविधाजनक करण्याच्या दृष्टीने चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे मागील वर्षी नोव्हेंबर महिन्यापासून दाताळा रोडवरील रामसेतू पुलालगतच्या जागेत मोठे विसर्जन कुंड तयार करण्याच्या कामाची सुरुवात करण्यात आली होती. मोठ्या मूर्तीचे विसर्जन करण्याच्या दृष्टीने तयार करण्यात आलेल्या या विसर्जन कुंडाची क्षमता अंदाजे तीस लाख लिटर पाण्याची असून आठ हजार एकशे सदतीस स्क्वेअर फूट क्षेत्रफळ आहे. दहा फूटपर्यंत उंची असलेल्या मूर्तीचे यात विसर्जन करता येणे शक्य आहे. त्यापेक्षा मोठी मूर्ती असल्यास विसर्जनास अडथळा निर्माण होऊ शकतो. एका वेळेस दोन मोठी वाहने उभी राहण्यास दोन वेगवेगळे प्लॅटफॉर्म बनविण्यात आले असून क्रेनच्या सहाय्याने मोठ्या मूर्तीचे विसर्जन करता येणे शक्य होणार आहे.
चंद्रपूर शहरात आधी रामाळा तलाव येथे गणेश विसर्जन होत होते, परंतु जे काही आपले तलाव आहेत त्यामध्ये मूर्ती विसर्जन होऊ नये, प्रदूषण टाळण्याकरता हे विसर्जन तिथे बंदी घालण्यात आलेली आहे प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून. आणि आता जे विसर्जन होत होतं मागील दोन तीन वर्षात ते इरई नदी मध्ये होत होतं, परंतु हे सुद्धा पर्यावरणपूरक व्हावे व तिथे जे गणेश मूर्ती विसर्जनाकरता येतात त्याच्यासाठी पुरेशा प्रमाणात पाणी उपलब्ध व्हा राहावं म्हणून आपण जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून विसर्जन कुंडाची व्यवस्था यावर्षी केलेली आहे. आणि या विसर्जन कुंडामध्ये जवळपास दहा ते बारा फूट उंचीच्या गणेश मूर्तीचं विसर्जन करता येईल असं मोठं भव्य कुंड तिथं आपण उभारत आहोत. आणि सर्व नागरिकांना आव्हान आहे, गणेश मंडळांना आव्हान आहे की त्यांनी या प्र या विसर्जन कुंडाच्या पहिल्या वर्षीच्या प्रयोगासाठी सहकार्य करावं, जेणेकरून आपण पर्यावरणाचे रक्षण करू शकू व गणेशोत्सव आपला चांगल्या प्रमाणात साजरा करू शकू. आणि सर्व नागरिकांना आव्हान आहे की कुठल्याही प्रकारे आपण कुठूनही पी ओ पीची मूर्ती खरेदी करू नये, मातीच्याच मूर्ती खरेदी कराव्या व पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा.